लोहारा तालुका पाचोरा जिल्हा जळगाव येथे आपल्या देशाचे जवान अ, सध्या ग्रीपमध्ये ते कार्यरत आहे जम्मू काश्मीरमध्ये, लडाखमध्ये. आणि त्यांनी या ठिकाणी आपल्या लोहारा गावामध्ये आज अ, जवानांसाठी मोफत या ठिकाणी बस सेवा सुरू केलेली आहे. त्यांना ने आण करण्यासाठी जो प्रॉब्लेम येत होता की त्या ठिकाणी अ, जवान ड्युटीहून त्या ठिकाणी देश सेवा करून आल्यानंतर पाचोरा किंवा जळगाव या ठिकाणी त्यांना रात्री अपरात्री उतरून त्या ठिकाणी अ, झोपावं लागत होतं. पूर्ण लहान लहान अ, प- मुलं त्यांचे पूर्ण परिवारासोबत त्या ठिकाणी हे त्यांचे जे अवहेलना आहे त्यांच्याकडून संदीप बाविस्कर यांच्याकडून काही बघितले नाही आणि त्यांनी त्यासाठी स्वतः इको गाडी घेऊन त्यासाठी टोटल सैनिकांसाठी, संपूर्ण लोहाऱ्यातील सैनिकांसाठी ही अ, इको गाडी त्यांसाठी सेवेसाठी प्रस्तुत केलेली आहे. त्याचा सगळं अ, सगळ्या सैनिकांनी लाभ घ्यावा असं आवाहन अ, संदीप बाविस्कर यांनी केलेलं आहे. की आपल्या जळगाव जिल्ह्यामधून पहिला उपक्रम हा असेल आणि त्यांनी या ठिकाणी मानसिक ग्रुपला अ, च्या माध्यमातून जे सामाजिक स- समाजाची चळवळ आहे त्यांनी ते बघितले आणि त्यांनी माझ्याकडे बोलून दाखवलं. त्यांना मी सांगितलं, होकार दिला की खरंच चांगलाच असतो तो उपक्रम आहे आणि आपण त्याला आपण प्रत्येक अ, या ठिकाणी आपण केलं पाहिजे.
सगळी व्हिडिओ बरोबर.
व्हिडिओ चालले. गणपती बाप्पा मोरया.
सर्वांच्या आशीर्वादाने मी एक इको गाडी खरेदी केली. कारण आम्ही जेव्हा ड्युटीहून येत असतो किंवा सुट्टी कापून ड्युटीवर जात असतो तर त्या पिरियडमध्ये ने आण करण्यासाठी आम्हाला वेळेवर वाहन उपलब्ध होत नाही किंवा ड्युटीवरून येताना रात्री अपरात्री वाहन उपलब्ध राहत नाही. घ घरी येण्यासाठी आम्हाला रात्र होल्ड करावी लागते स्टेशनवर किंवा हॉटेलला किंवा पुन्हा नातेवाईकाकडे. तर ती गैरसोय हो दूर व्हावी यासाठी मी सर्वांच्या आशीर्वादाने, तुमच्या आशीर्वादाने, प्रेमाने ही एक गा गाडी खरेदी केली. याला आपण बघू शकता की आपल्या लोहाऱ्यातील कुठले सर्व सैनिकांसाठी मोफत सुविधा केलेली आहे. आपण सर्वांनी, माझे आवाहन आहे, आपण सर्वांनी या गोष्टीचा लाभ घ्यावा आणि असं प्रेम आशीर्वाद राहू द्यावा. धन्यवाद, नमस्ते.
ओके हो, मी तुम्हाला टाकून देतो. नाही नाही, तुम्हाला
तू फूल का मोगरा नी कळी, दिल गया तुना प्यार पडी.
त्यांनी म्हणलं